नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई आम्हाला कटिंग दाखवा, स्टिचिंग दाखवा, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. हा आहे घागरा आणि खूप सुंदर आहे. हे बघा, एक साईडने ओपन आहे, त्याला पण स्टिचिंग करायचे आणि याला नॉट लटकन लावायचे. तर हे बघा, ही आहे ओढणी. ओढणी पण खूप सुंदर आहे. तर हिला पण साईडला ठेवून घेऊ आपण. आणि आता बघा तुम्ही, ब्लाऊज आहे तो वेल्वेटचा आहे आणि हा स्टिचिंग करायचा आहे. याच्यावरती बघा पुढं आणि मागं दोन्ही गळे दिलेले आहेत, पण खूप मोठे आहेत आणि कस्टमरची साईज आहे ती आहे अठ्ठावीस साईज. तर कसा कटिंग करायचा हे दाखवणार आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. इथं मी त्यांना सांगितलं होतं मला वेळ नाही म्हणून कप वगैरे आणून द्या, लटकन आणून द्या, कारण मला खरंच अजिबात वेळ नव्हता. तर हे बघा, हे लटकन आहेत ते घागऱ्यासाठी आहेत, ब्लाऊजसाठी पण लटकन आणून दिलेले आहेत, लेस पण आणून दिलेली आहे. मॅचिंग जसं मी सांगितलं तसं त्यांनी सगळं आणून दिले. तर हा ब्लाऊज पीस आहे, त्यांनी आणून दिला अस्तर. त्यांना अस्तर मिळाला नाही तर त्यांनी ब्लाऊज पीस घरामध्ये होता तोच दिलाय. तर हे बघा, अशा प्रकारे घडी करून घ्यायची आहे. तर छाती आहे अठ्ठावीस, अठ्ठावीसचा एक भाग करायचा आहे आणि म्हणजे चौथा भाग, तर एक भाग येतो सात, त्याच्यामध्ये दोन इंच मिळवायचे आणि आपल्याला चार पदरी घडी करून घ्यायची आहे. म्हणजेच आपल्याला पुढच्या साईडला काय होतं, बाहीसाठी जागा राहते शिल्लक. तुम्हाला लांब बाही शिवायची असली तरी पण त्याच्यामध्ये बसते आणि छोटी शिवायची असली तरी बसते. तर इथं मी चार पदरी घडी करून घेतली. ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडेतेरा, त्याच्यामध्ये एक इंच शिलाईसाठी, तुमचं पाऊण इंच शिलाई जात असेल पाऊण इंच शिलाईसाठी मी इथं पाऊण इंच घेतलंय, माझं पाऊण इंच शिलाई जातं. नंतर आपण इथं लाइनिंग मारून घेतली. नंतर आपण घडी आहे आपली सात, म्हणजे छातीचा एकचा चौथा भाग, तर अठ्ठावीसचा चौथा भाग येतो सात आणि त्याच्यामध्ये दोन इंच शिलाईसाठी असा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. गळ्याची रुंदी लावायची आपल्याला सव्वा दोन इंच, कारण तब्येत खूप नाजूक आहे, छातीचा भाग अजिबात नाही त्याच्यासाठी. आणि शोल्डर मी इथं घेतले पावणे तीन इंच, तुम्ही आवडीनुसार लावू शकता, म्हणजे तुमचं शोल्डर शिवून तुम्हाला किती पाहिजे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला शिलाईमध्ये तुमचं किती जातंय तेवढं लावायचंय. तर इथं मी आता मुंडा साडेपाचचा घेतलाय आणि गळ्याची उंची पुढची साडेसात आहे, तर मी इथं सात घेतली आहे. नंतर तुम्हाला जर गळ्याची उंची वाढवायची तुम्ही नंतरही वाढवू शकता. इथं चौकोन तयार करून घेतलाय. आता गळ्याची रुंदी आपण लावली होती सव्वा दोन इंच, तर खाली जी गळ्याची रुंदी आहे ती अडीच इंच लावायची, चौकोन तयार करायचा आहे. इथं साडेपाचचा मी मुंडा तयार करून घेतलाय. तर मुंड्यामध्ये पाठीमागचा आकार दीड इंचावर द्यायचा आहे आणि पुढचा आकार आहे तो एक इंचावरती. आता प्रिन्सेस कटची आपल्याला रुंदी लावायची आहे, तर इथं साडेतीन इंचाची रुंदी घ्यायची आहे अठ्ठावीस साईजसाठी आणि उंची घ्यायची आहे चार इंचाची आणि लाईन ओढून घ्यायची सरळ. तर टपची रुंदी तयार करण्यासाठी आपल्याला जी काच बटन पट्टी आहे त्या साईडने आपल्याला अर्धा इंच घ्यायचंय आणि जी फिटिंगची बाजू आहे म्हणजेच आपली कटोरीची बाजू त्या साईडला आपल्याला पाऊण इंच घ्यायचंय. आता तुम्ही म्हणता ताई एवढंसंच अंतर का घेतलं, तर याच्यामध्ये असा प्रॉब्लेम आहे की छातीचा भाग अजिबात नाही त्यामुळं. आता इथं मुंड्यामध्ये आपल्याला काय करायचंय, एक इंचाची रुंदी लावायची आणि हा प्रिन्सेस कटचा आकार आहे तो डायरेक्ट आपल्याला त्या मुंड्यामध्ये नेऊन जॉईन करायचा एक इंचावरती. खूप सुंदर असा प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करता येतो आणि स्टिचिंग केल्यानंतर खूप सुंदर बसतो. तर आता आपल्याला इथं दोन्ही आकार देऊन घ्यायचे आहेत, मागचा मुंड्यातला आकार आणि पुढचा आकार. आकारचा शेप व्यवस्थित आला पाहिजे म्हणजे ब्लाऊज बिघडत नाही.
आता मुंड्यापासून पुढं आपल्याला इथं अर्धा किंवा पावणे इंच एक्स्ट्रा घ्यायचंय आणि लाईन मारून घ्यायची. खालच्या साईडला सेप आहे तो असा थोडासा राऊंडमध्ये आला पाहिजे फिटिंगच्या बाजूला, त्याच्यासाठी खाली अर्धा इंच लावून सेप देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला पुढच्या गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आवडीप्रमाणे तुम्ही आकार देऊ शकता, पान गळा, गोल गळा, चौकोनी गळा. तर आता मी इथं डायरेक्ट कटिंग दाखवते. तर आपली जी पूर्ण उंची आहे त्याच्या लाइनिंगच्या खालूनच कटिंग करायचं, कधी पण डायरेक्ट लाइनिंगवर कटिंग करायचं नाही. आता इथं पण बघा आपण एक्स्ट्रा पावणे इंच घेतलं होतं, तिथून कटिंग करायचंय. नंतर आपल्याला हा पाठीमागचा सेप म्हणजे आपण चार पदर कटिंग करतोय, चार पदर खालच्या वरचे कटिंग करून घ्यायचे, तर मधून आपल्याला कट मारायचा आहे. नंतर पुढचा भाग आणि मागचा भाग वेगळा करून घ्यायचा आहे टाचण्या लावून, म्हणजे पुढचा भाग आणि मागचा भाग दोन्ही सोबतच निघले, त्याच्यामध्ये वेगवेगळी कटिंग करायची गरज नाही. आता पाठीमागचा गळा तयार करण्यासाठी तुम्हाला कस्टमरने पाठीची पट्टी किती ठेवायला सांगितली, त्याच्यामध्ये शिलाईचं किती असं मिळून आपल्याला गळा लावायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तशा गळ्याचा आकार द्यायचा आहे. आता इथे मी तीन बोटं ठेवून लगेच पाठीचे टक्स पण कटिंग करून घेतले. तर आता पुढच्या भागाचा जो सेप आहे पुढचा एक इंचाचा तो कटिंग करून घ्यायचा आहे आणि सेप आहे तो व्यवस्थित कटिंग करायचा आहे, लाइनिंग तशीच राहिली पाहिजे. आणि आता आपल्याला घ्यायचा आहे प्रिन्सेस कटचा आकार कटिंग करून. तर आकार कटिंग करताना बरोबर लाइनिंग वरून कटिंग करायचंय, म्हणजे सेप बिघडत नाही, चुकत नाही. आता आपल्याला इथं जो मधला टक्स होता म्हणजे पूर्ण उंची होती टक्सची चार इंच, तिथपर्यंत उंचीचा तो टक्स आहे तो कटिंग करून दोन्हीला निशाण करून ठेवायचे, म्हणजे समोरासमोर येतात. तर इथं आता मी काच बटन पट्टी काढून घेते. काच बटन पट्टी बॅक साईडला हुक लावायचे, त्याच्यासाठी मी म्हणजेच मागच्या बाजूला हुक करायचे, त्याच्यासाठी काच बटन पट्टी पण काढून घेतली. आता इथं एक्स्ट्रा कपडा उरलेला आहे, याच्यामध्ये बाही कटिंग करायची, त्याच्यात लांबाई पण बसते पण आपल्याला छोटीच बाही कटिंग करायची कारण कस्टमरच्या आवडीनुसार. तर इथं मी चार इंच बाहीची उंची आणि त्याच्यामध्ये एक इंच शिलाईसाठी चार पदरी घडी करून घ्यायची आणि मोकळी बाजू येते समोर ठेवायची आणि बंद बाजू आपल्या साईडला. तर मोकळ्या बाजूने आपल्याला अडीच इंचावर निशाण करायचंय आणि पुढचा आणि मागचा दोन आकार देऊन घ्यायचे. हा झाला मागचा आणि पुढचा आकार. तर बघा सेप खूप सुंदर आलाय, मध्ये अर्धा इंचाचाच गॅप राहिला पाहिजे. तर आता आपल्याला दंडघेर लावायचा, दंडघेर आणि त्याचा निम्म करायचं. दंडघेरचं तुम्ही अंगावरचं मेजर घेतला असेल तर, आणि त्याचा निम्म लावून त्याच्यामध्ये दीड इंच शिलाईसाठी ठेवायचं आणि आपल्याला बाही कटिंग करून घ्यायची. तर हे बघा कटिंग करताना चारही पदर आहेत ते उचलून आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे मागचा भाग. त्याच्यानंतर आपल्याला मध्ये थोडासा टक्स मारायचा आहे म्हणजे कट करायचं आणि त्याला पुढचा भाग येतो अर्धा इंचाचा सेप आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. खूप सुंदर बाही बसते, चुन्या येत नाहीत, फुगा येत नाही, काही नाही काही नाही, एकदम सुंदर सेप, फक्त आपले आकार व्यवस्थित आले पाहिजे. तर तर ही झाली बाही कटिंग. आता आपल्याला जो उरलेला अस्तर आहे त्याच्यामधून पट्ट्या काढून घ्यायच्या. आता तर प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे त्याला पुढं दोन्ही साईडनी पट्ट्या येतील, तर पट्ट्या काढून घ्यायच्यात. बॅक साईडला पण पट्ट्या लागतील त्या पण काढून घ्यायच्या आता. आणि गळ्याला काही पट्ट्या लागणार नाहीत कारण आपण डायरेक्ट फोल्ड करणार आहेत. तर फोल्ड करून पण सुंदर बसतो. तुम्हाला पट्टी लावायची असली तुम्ही पट्टी लावू शकता. तर आता हा आहे ब्लाऊज आणि याचा पुढचा गळा तुम्ही बघू शकता, जास्त मोठा डीप गळा आहे.
तर गळा आपला पुढचा आहे साडेसात आणि ही जी डिझाईन आहे गळ्याची ती पण साडेसात इंचाचीच उंचीची आहे, त्याच्यामुळे पुढचा गळा परफेक्ट होणार आहे. फक्त थोडासा डीप आहे तर थोडा आतून कटिंग करायचं. त्याच्यासाठी मी अगोदर गळ्याचा आकार आहे तो कटिंग केला नव्हता, तर इथं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढा आकार पाहिजे तेवढाच ठेवायचा आहे आणि आकार द्यायचा आहे. तर इथं बघा तुम्ही खाली कपडा मी व्यवस्थित तसून तसा ठेवलाय घडी करून, कारण मी प्रिन्सेस कट आहे तो फक्त अस्तरला कटिंग करते, कपड्यावरती नाही. आणि कपड्यावरती हा आकार असा व्यवस्थित ठेवायचा आणि एक्स्ट्रा कपडा साईडने सोडायचा. तुम्ही म्हणता ताई एक्स्ट्रा कपडा का सोडायचा, तर आपल्याला बघा खालचा कपडा आपण तो सिंगल ठेवलाय, म्हणजे सरळ त्याला कटिंग वगैरे केलं नाही प्रिन्स कट, आणि फक्त अस्तर ते प्रिन्स कट कटिंग केले. तर याच्यामध्ये काय होतं की जर अस्तर येथे परफेक्ट असलं आणि त्याच परफेक्टचा कपडा आपण कटिंग केला तर मग आपल्याला कप वगैरे टाकल्यावर किंवा फिटिंगच्या वेळेस प्रॉब्लेम येतो, म्हणून एक्स्ट्रा कपडा सोडायचा कधी पण. तर आता ही बॅक साईड आहे आणि हा गळा खूप मोठा आणि डीप गळा आहे. तर मुलीची तब्येत खूप नाजूक आहे, त्याच्यामुळं आपल्याला थोडं ॲडजस्ट करायला लागेल. इथं गळा आपल्याला छोटा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती लेस लावायची. त्याच्यासाठी मी आता इथं गळ्याचा आकार दिलेला नाहीये. ज्यावेळेस मी स्टिचिंग करीन ब्लाऊज त्यावेळेस मी आकार देऊन घेईन. आता मी फक्त मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती, म्हणजे मेन जे ब्लाऊज पीसचा कपडा आहे त्याच्यावरती ठेवून एक्स्ट्रा कपडा कटिंग करायचा आहे. म्हणजे कपडा साईडने सोडून द्यायचा आहे, आज तर परफेक्ट आहे तेवढं कटिंग करायचं नाही, थोडा एक्स्ट्रा कपडा सोडायचा आहे जसं मी अगोदर बोलले त्याप्रमाणे. तर एक्स्ट्रा एक एक इंच साईडने कपडा सोडून हा पाठीमागचा भाग आहे तो कटिंग करून घेतला. आता याला पण साईडला ठेवून घेऊ. तर आता आपल्याला करायची बाही कटिंग. हा उरलेला कपडा आहे आणि हे बघा बाहीची डिझाईन. तर याच्यामध्ये काय होतं कधी कधी जॉईंट पण द्यायला लागतो बाही डिझाईनला, कारण आता याच्यामध्ये बघा ह्या छोट्या छोट्या कोयऱ्या आहेत, म्हणजे जी डिझाईन आहे ती आहे याच्यामध्ये, तर ती छोटीशीच आहे, तर त्याच्यामध्ये छोटीच बाही बसली असती, कारण तिला पूर्ण डिझाईन आली पाहिजे होती बाहीला, तर त्याच्यामुळे लांब बाही नाही छोटीच बाही कटिंग केली चार इंच आणि त्याच्यामध्ये एक इंच शिलाईसाठी. तर हे बघा अशी बाही ठेवून घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा एक एक इंच साईडने कपडा सोडायचा, कटिंग करून घ्यायचंय. कधी पण अस्तर परफेक्ट कटिंग असलं तरी पण ब्लाऊज पिसावर ठेवून परफेक्ट कटिंग कधीच करायचं नाही, थोडा एक्स्ट्रा कपडा सोडायचा आहे, कारण ज्यावेळेस आपण बाहीला पलटी मारतो त्यावेळेस मग काय होतं वरच्या साईडला कपडा कमी पडतो, म्हणून कधीही एक्स्ट्रा कपडा कटिंग करायचा आहे ब्लाऊजचा. आणि अशा प्रकारे कटिंग केल्यावर काही प्रॉब्लेम येत नाही. तर हा आपला blouse cutting झालाय. मैत्रिणींनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे हा ब्लाऊज स्टिचिंग करून आणि कप टाकून स्टिचिंग करायचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.